नमस्कार नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा AJ fishing चॅनलवर. बघूया आज आलोय फगाना, काय भेटतंय ते तुम्हाला दाखवतोच नंतर. आता पाणी यायला टाईम आहे, 10-15 मिनटं जातील. आलो वाघिवली, लोकेशन आहे वाघिवली. तुम्हाला दाखवते कसं काय पूर्ण झाडी, पाण्यावरची गाडी, छोटासा जुगाड होडीसारखा बनवलाय मी. चिखल आहे चिखल, पाय स्लिप मारतान.
धर. ते टाक. ते याच्यावर टाक. नाही, डायरेक्ट त्याच्यावर घे कोपऱ्यान ते. त्या बरा काम आहे पुरता. आमची होडी निघलेला इकडं.
ह्या कॉर्नरला येईल होती चिंबोरी.
हा, ते टाकायला ये साईडची टाकायला लागेल पण.
हां, ते सेक्शन टाकायला जमल, हे सेक्शन टाकायला पण ते सेक्शन टाकायला पण एक जमल, दोन बस.
माझा म्हणा तेच साईड मारू, चल तेच साईडची टाकू.
ठीक आहे.
ते पगाची रेषी तिकडे टाकू. उचलताना प्रॉब्लेम होईल रे.
कसं काय
यो पग ते साईडची उचलताना प्रॉब्लेम होईल. उचल ना तो.
कुठले पण सेक्शन एवढे फग आणले पण किती आहेत आपले? 21 ना?
21 पग आहेत.
21 फग आहेत. सोबत फ्रीजचा झाकण आणलाय. पाणी झाल्यावर त्याच्यावर ठेवून न्यायचं. चला, पहिलाच फग टाकलाय, सुरुवात. बघूया पाणी आल्यावर कसं समजेल काय होतंय. आली, अरे छोटी आहे, मोठी बघ गेली ती मगाची.
छोटी आहे, छोटी आहे. मोठी येईल, पाणी आल्यावर येईल. चला येईल.
चिखल पण जाम आहे रे, इथे यायलाच पाहिजे. काय नाही,
घास दिसतोय का?
पाणी आलं नाही ना,
पाणी ते येईल आता. कलची आलाय का?
खालती पाणी आलं. मी बघूया कसं काय आयडिया होते ते.
ते आपल्याला दोन भेटल्या होत्या.
हा, इथे ट्राय करूया डब्बल. असे कोपऱ्यात जायला लागतं बघा.
पाणी आलाय. आता हो मला गेला.
काय नाही काय नाही, दोन होते सगळे आल्या वाटतं.
मासा उमारला नाही येईल का मासा उमारला त्याच्यावरती.
<laughs> इथे पण एक फग आहे, छोटी आहे घे.
कुठे कुठे घ्यायचं?
आपल्या खड्ड्यात सोडायच्या त्या. तो पाणी भरला
हा
ती साईडला जावाचं वांद होती मग.
आता असा उलट्या उड्या मारी तुला याच्यावर बसतो का वरीवर?
<laughs> ते वर बस बुरल तो,
नाही तुझ्यावर नाही कसं उडायचं?
मग बुरल ना मग तो
नो
तो लांब टाकशील कसं आहे? ठेव ठेव, हा ठेव.
मध्ये राहील ती वावी ना. इकडे कुठे भेटते ना या मागाशी उपटून गेलं ना आपण
हा
आपल्या ते साईडला आहेत ते वन तर नाही.
आता कसं जाणार? नाच करते काय, यावंच लागतं बघा कशी आली दांडीची दांडकी कुर्ली.
कुर्ली तिचा पकाड कुठला आहे?
गुपला पाय पाय मोडायलाच लागेल ते आता पाय.
नाही रिंगण
तो आपला फ्रीज तिथे ठेवलाय. पहिलीच काय बघा, दोन दोन कशी आहे बघा कुर्ली.
दोन्हीला कुर्ले आहेत,
दाखव रे कुर्ली, दाखव कुर्ली, दाखव. हा कुर्ली आहे.
दोन्हीला कुर्ल्या
आता टाकणे याला पिशवीत.
बँकेत जमा.
कसं काढणार आज काम बघा तुम्ही.
व्हिडिओ.
एकदा पक्का पहिले व्हिडिओ काढून घ्यायचा.